दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका निवडणुका जाहीर झाल्यापासून आत्तापर्यंत शहरामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. मुळातच मी काँग्रेस पक्षाचा असताना माझ्यावरती कटकारस्थान केलेलं आहे. एक ते सव्वा महिन्यापूर्वी एक षडयंत्र रचलं गेलं की लियाकत शाह नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि ज्या पद्धतीने गेल्या शहरात दोन अडीच वर्ष काम करत आहेत तर त्यांना रिणांगणातून कसं बाद करायचं याचा पूर्व सुरू सुनियोजित कटकारस्थान करून माझ्यावरती फार मोठा अन्याय केलेला आहे की गेली दहा बारा वर्ष मी एका पंधरा वर्ष पक्षाचं काम करतोय, दहा वर्ष शहराध्यक्ष तालुकाध्यक्ष होतो. त्यांना पूर्णपणे माहिती होती आणि की जर लियाकत शाह मैदानात असतील तर त्यांना पराभव करणं सोपं नाही, या सर्वाची त्यांना जाण होती. म्हणून षडयंत्र रचून मला रिणांगणातून अपक्ष म्हणून चिपळूण शहरासमोर जनतेसमोर मला जावं लागलं. सर्वसामान्य जनतेला अपेक्षित असणारा गेला तीस पस्तीस वर्षाचा इतिहास बघितला की शहरामध्ये कोणत्याही चांगली का विधायक कामं झालेली नाहीत. शहरातील रस्ते असू दे, गटारे असू दे, गार्डन असू दे, पार्किंगच्या जागा असू दे, अनेक ठिकाणी गेल्या पाच सात वर्षात सुद्धा गेल्या बॉडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या पद्धतीने शहराला विकासाकडे घेऊन जाणारी गती देण्याची आवश्यकता होती ती दिलेली नाही. चिपळूण शहर आणि चिपळूण तालुका हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत शहर आहे आणि चिपळूणचं राजकारण आणि याचे दूरगामी परिणाम पूर्ण जिल्ह्यावर मध्ये घडत आहेत. मुळातच महाविकास आघाडी व्हावी म्हणून आम्ही प्रथम चर्चेत होतो, परंतु आम्ही लोकसभेला माजी खासदार विनायकजी राऊत यांचं काम केलं आणि विधानसभेला राष्ट् राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रशांत यादव यांचं काम केलं. त्यामुळे आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आग्रही होतो. आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. उद्या दोन दिवसात प्रचार संपणार आहे. तर प्रचार करताना मी ज्या गतीने धावत आहे, सकाळी सात वाजता बाहेर पडत आहे, रात्री बारा वाजेपर्यंत, आणि सर्वसामान्य जनतेत जात आहे. मुळातच चिपळूणची निवडणूक ही कोणत्या नेत्या, राजकीय पुढारी यांच्या हातात राहिलेली नाही. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं स्वतःच्या हाती घेतलेली आहे. मुळातच काल माझ्यावरती राष्ट्रवादीचे नगराध्यक्षाचे इच्छुक उमेदवार, मुळातच त्यांनी लोकसभा लढवली, आमदारकी भूषवली, दोन वेळा नगराध्यक्षपदी भूषवलं, तरीही आत्ता पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी वयाच्या अठ्ठ्याहत्तर ऐंशीव्या वर्षी सुद्धा इच्छुक आहेत.
त्यांनी काल एका प्रचारसभेमध्ये माझ्यावरती आरोप केला की लियाकत शाह हे मुस्लिम समाजाची मते खाण्यासाठी उभे आहेत. मुळातच माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर दोन महिन्यापूर्वी ज्या बैठका झाल्या तिथूनच हे षडयंत्र रचलं गेलेलं आहे. महायुतीचा उमेदवार उमेदवार उमेश सकपाळ आहे, तसाच उदय सामंतचेच डमी उमेदवार हे रमेश कदम आहेत. जेणेकरून महाविकास आघाडीचा उमेदवार रमेश कदम आणि युतीतला उमेश कदम उमेश सकपाळ हे दोन्ही उमेदवार हे पालकमंत्री उदय सामंत यांचेच आहेत. रमेश कदम हे डमी उमेदवार आहेत. हे आमची मतं खाण्यासाठी जी शहरामध्ये सेक्युलर मतं आहेत, विचारधारेची ते मतं आहेत, संविधानाला मानणारा वर्ग आहे, या सर्वांची मते खाण्यासाठीच उभे आहेत. आज चिपळूण शहरामध्ये मला जनतेला चर्चेतून असं ऐक ऐकू येतंय की मतांना दोन हजार तीन हजार रुपये वाटले जात आहेत. या शहरामध्ये पाच ते दहा कोटी रुपये आलेले आहेत. हे पाच ते दहा कोटी रुपये फक्त लियाकत शाहचा पराभव करण्यासाठी आलेले आहेत. काही करून मी सर्वसामान्य जनतेत जनतेत राहणार माणूस आहे. मी सर्वसामान्य आहे, माझ्या एवढे एवढा मोठा पैसा नाही. जाणून बुजून मला पाडण्याचा हा डाव रचलेला आहे. पण मुळातच मी आज सांगून ठेवतो, दोन तारखेला चिपळूण शहरामध्ये होणाऱ्या मतदानाच्या बत्तीस टक्के मतदान हे मला एकट्याला मिळणार आहे. माझा विजय हा निश्चित झालेला आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतल्यामुळे नेत्यांच्या ह्याच्यात राहिलेलं नाही. मुळातच ज्या तीस वर्ष कार्यकर्त्यांनी रमेश कदम गटाशी संघर्ष केला तेही नाराज आहेत. भाजपमध्ये काही लोक नाराज आहेत. अजित पवार गटाचा नगराध्यक्ष नसल्यामुळे त्याही गटात काही नाराज आहेत. अंतर्गत नेत्यांची नाराजी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी याचा फायदा या निवडणुकीत मला नक्की होणार आहे. आणि मी तीन तारखेला दोन तारखेला तुम्हाला दुपारी तीन वाजेपर्यंत कळेल की तीन तारखेला गुलाल कोण उधळणार.
लियाकत भाई, तुम्ही यांना डमी उमेदवार म्हणून उभं केले, हे कोणत्या तथ्याच्या आधारे तुम्ही आरोप करताय?
कारण मुळातच रमेशभाई कदम यांनी स्वतः सांगितलं होतं की माझ्या दोन बैठका झालेल्या आहेत. त्यावेळेला त्यांना शिंदे गटात जाण्याची ऑफर ही सर्वत्र चर्चेत आहे की ते शिंदे गटात जाणार होते, परंतु त्यांना शिंदे गटात गेल्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न होता. म्हणून तुम्ही महाविकास आघाडीतच राहा आणि तुम्हीही लढवा आणि जिंकल्यानंतर तुम्ही आमच्याकडे या, अशी चर्चा सगळीकडे चालू होती.
म्हणजे उदय सामंत हे अ, त्यांच्या उमेदवाराला मतं देण्यासाठी प्रयत्न न करता रमेश कदमांना करतील का उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न?
मुळातच तेच चालू आहे शहरात.
नाही करतील म्हणजे असा तुमचा विश्वास आहे ठाम?
ठाम विश्वास आहे हे दोन्ही उमेदवार उदय सामंतचेच, उदय साम पालकमंत्री उदय सामंतचेच आहेत.
हा, मग त्यातले म, रमेश कदमांना निवडून आणण्यासाठी उदय सामंत प्रयत्न करणार असं तुमचं म्हणणं आहे का?
आता नाही, उदय सामंत आत्ता युतीचं काम करतायत, पण ते महाविकास आघाडीतून लढणारा उमेदवार जर का जिंकला असता तर त्यांनाही महा एक शिंदे गटात घेणार होते.
नाही, मग तुम्ही असं दुटप्पी सांगू नका. जर तर तुम्ही आत्ता आरोप केलात की उदय सामंतची जी खेळी आहे म्हणून म्हणून म्हटलं की त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार का ते, स्पष्ट सांगा.
दोघातला कोणी जिंकला तरी त्यांचाच होता. ही अशी पद्धतीची खेळी होती, पण सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे ही खेळी त्यांची अयशस्वी झाली.
बरं, तुम्ही दुसरा आरोप केलात की चिपळूण नगर परिषदेमध्ये कोट्यवधीच्या स्वरूपात पैसे आले. तुमच्याकडे असं कुठली माहिती आहे की इथे पैसे आले किंवा पैशाचा वापर होतो, असं काय तुमच्या निदर्शनास आलं आहे का?
नाही, जे मी आता फिरतोय ते मतदारातून येत आहेत की मला मताला दोन हजार रुपये मिळत आहेत, तीन हजार रुपये मिळत आहेत, मी प पैसे वाटप जोरात चालू आहे, मोठे मोठे कार्यकर्ते घेतले जातात. आता मला गेल्या तीन चार दिवसातला अनुभव आहे की माझ्या अनेक कार्यकर्त्यांना हे नेते लोक बोलवत आहेत, बाबा तू थांब, लिया लियाकशाचं का काम करतोयस, तो अपक्ष आहे, असं लोकांना भीती आणि थोडी दहशत दाखवत आहे.
निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केली आहे तुम्ही?
नाही, तक्रारी मी अजून काही केलेली नाही, पण जो काय प्रकार चालू आहे याला मी गांभीर्याने लक्ष देतोय आणि मी माझ्या सर्व मित्रांना आणि यांना घेऊन मी विश्वासात घेऊन पुढील काय निर्णय घेईन.
तुम्ही एक दुसरं सांगितलं की सर्वांचं असं हे आहे की लियाकत शाह नगराध्यक्षपदी नको, याचं काय कारण असं तुम्हाला वाटतंय?
मुळात कसं, जी नगरपालिका आहे आणि पुढील येणारा निधी आहे, लियाकतच्या पारदर्शक, माझं जे कॅम्प्युटर चिन्ह आहे की पारदर्शक, स्वच्छता आणि विकास, या लोकांना शहरातही विकास करण्यात कोणतेही गांभीर्य नसून हे नेते पक्ष स्वतःचे पक्ष बदलतात, कार्यकर्ते आहेत तिथे राहत आहेत, नेत्यांना स्वार्थी स्वार्थिक फायदा आणि इंटरेस्ट आहे.
तीन भाग झाले, म्हणजे एका एका संघटनेचे तीन भाग झाले.
बरोबर.
त्या तिसऱ्या भागामधून तुम्ही राजीनामा देऊन बाहेर पडले. त्याच्यानंतर आता तुम्ही अपक्ष म्हणून लढताय. मग अशी कोणती तुमच्याकडे ताकद आहे की हे सगळेजण एकत्र मिळून तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न करताय असं तुम्हाला वाटतंय?
ज्या पद्धतीने मला मी सुरुवातीपासून उभा राहण्याची जी इच्छा होती तेव्हा माझ्या घरी कमीत कमी पन्नास एक लोटे रत्नागिरी जिल्ह्यातून मोठी मोठी लोकं आली, कार्यकर्ते आले विविध पक्षाचे, की तू उभा राहू नको, थांब, पडशील, तुला लोकं स्वीकारणार नाही, आम्ही अनुभव आहे. मुळात माझ्याकडेही अनुभव चांगला आहे आणि मीही प्रशासन आणि सगळं व्यवस्थित हाताळू शकतो, तुला अनुभव नाही, तू पैशापुढे टिकणार नाही, असे जे काय मला निरोप यायचे आणि अनेक माणसं माझ्याकडे पाठवली होती, आत्ता तू थांब, पुढल्या वेळेला बघू. परंतु मी नाही म्हटलं, ह्या वेळेला मी निवडणूक लढवणार आणि मी गेली दोन अडीच वर्ष निवडणुकीची तयारी करत आहे. ते बरेच काँग्रेसचे पण आमचे हे आहेत की लोक यांनी आर्थिक फायदा केलेला आहे मला बाद करण्यात. मला जनतेच्या हातून कानावर आलं की एक सुरेश कातकरची एक क्लिप व्हायरल झालेली आहे, ती क्लिपमधून तुम्ही जर ऐकली तर तुम्हाला स्पष्ट जाणवेल की लियाकत शाहला बाद करण्याचा आणि सुधीर शिंदेना उमेदवारी देण्याचा हा षडयंत्राचा भाग होता आणि त्याच्यात सुरेश कातकर यांनी आर्थिक फायदा करून घेतलेला आहे.
तुम्ही.